तर नमस्कार मित्रांनो, सियाचे आजी बाबा अ, दोन धाम यात्रेला गेले होते, तर ते आज येत आहेत, त्यांना आणायला जायचंय. तर अ, सियाला पण यायचंय. सिया सकाळपासून आवरून बसलेली. हे बघा सिया. सिया, तुला आजी बाबाला न्यायला यायचं? यायचं भूर हो की नाही यायचं? हा, आजी बाबाला यायचं ना न्यायला. हे बघा सियाचं आवरलंय आणि आम्ही जाणार आहे. इकडे राजश्री पण तयारी करते. आल्यावर हा, तिथे गेल्यावर बघू. मी सियाला पण घेऊन जाणार आहे. सिया तिथे गेल्यावर सियाची रिॲक्शन काय ते बघायचे आहे ना आपल्याला. आजी बाबा तुला काय आणणार आहे? काय आणणार तू? चाकी. अजून काय आणणार आहे? बांग्या दाखव, बांगड्या बांगड्या दाखव सिऊ, दाखव. हे बघा सिया. तर चला तिथे गेल्यावर कळेल आता सिया काय रिॲक्शन देते, कारण सिया आणि महिना झाला आजी बाबाला बघितलं नाही फोनवरती, ती थोडीशी रडायची. बघू काय होतं आता. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हे बघा सिया माऊली माऊ ए तर हे बघा सिया, आम्ही आणि कृष्णा चाललोय आजी बाबाला आणायला. आजी बाबाला आणायला जायचं ना तुला? यायचं ना भूर? हं? चला जायचं भूर, चला. हे बघा आमच्याकडे रस्त्याचं काम चालू आहे. खूप छान रस्ता होतोय कॉन्क्रीटचा, पण आता सध्या जायच्या अशा हाल चालले. बघा रस्ता किती खराब झालाय. तर एक साईडचं पूर्ण काम झालंय जवळजवळ. सिया बघा ठेवून थांबलोय आणि इथं गाडी येणार आहे त्यांच्यावाली स्लीपर कोच जी गाडी आहे ती अं, सिया. सिया काय ग, कशाला आली तू? कशाला आली? आजीला न्यायला आली? हा हो बोल, हो बोल, हो असं हो बोल ती. तर इथं येणार आहे आणि इथं हे बघा इथं दोन तीन गाड्या आले, त्यांची पण फॅमिली असेल त्यांना घ्यायला, आणि आम्ही पण अं, मम्मी पप्पाला आणि त्यांना घ्यायला आलोय. तर इथं येणार आहे ती गाडी. काय आजी? आजी येऊ राहील था बाय. बघा ते जे गाडी आले त्या म, गाडीतल्या माणसांना घ्यायला, तर त्याच्यात पण त्यांनी लहान मुलं आणले. तर सिया त्यांना बघून म्हणते बाळ बाळ, आणि तीच स्वतः बाळ आहे का ग सिया? तूच बाळ आहे ना? तुझं नाव काय आहे? सिया. अरे वा, सियाला बघा तिचं नाव पण सांगता यायला लागलं आता. काय खायचं तुला? आजी खायची आहे? आजी खायची गोष्ट आहे का? कशी खाशील आजीला? कशी खाशील आजीला? आजीची पी कशी घेशील? अशी घेशील. आणि बाबा, बाबाची का कशी घेशील? अरे वा, हे बघा आली गाडी. उतरा सिया उतरा, आली आजी. हे बघा किती मोठी गाडी, स्लीपर कोच.
इथं मग इथं जागा होती, त्या आधी बोलले इथं या. परत आता त्यांनी गाडी तिकडे लावली. चला आपण तिकडे जाऊ. ती बा आजी, आजीची गाडी तिकडे, ती बा तिकडं. बघ बघ बघ, आजीची गाडी, आजीची गाडी. हे बघा इकडे लावली त्यांनी गाडी. त्यांना तिथं थांबायचं असेल. ही बघा गाडी,
ही काय गाडी सुरू आहे.
डबल डेकर गाडी, डबल सीट. हे बघा सगळे उतरले. हे बघा सगळे चालले, सगळ्यांच्या बॅगा बिगा. सिया सिया चाल बाप्पा कर कर बाप कर पटकन. आजीबाबाला गाडीतून उतरताना बघून सिया खूप लाजायला लागली होती, पण ती क्लिप्स चांगल्या काढल्या नाही आणि त्या डिलीट झाल्या की काय झाल्या माहीत नाही. त्यामुळे त्या दोन तीन क्लिप ज्या आहेत त्या व्हिडिओमध्ये ॲड झाल्या नाही. पण खूप छान अशी सियाची रिॲक्शन होती. चला ही गाडी चालली आता परत यांना सोडून. इथं अ, अ, खूप साऱ्या जोड्या होत्या इथं, त्यांना सोडलं आणि ही गाडी परत रिटर्न मालेगाव किंवा धुळ्याला कदाचित जात असेल. तर मम्मी बघा तिच्या मैत्रिणींना बाय बाय करते, ज्यांच्याशी ओळख झाली होती आणि पूर्ण कुटुंबाप्रमाणे ह्या गाडीमध्ये सगळे लोक होते. तर अ, ह्या ह्या गाडीची इतकी सर्व्हिस भारी होती की कोणालाच काही अडचण आली नाही. कोणालाही जायचं असेल तर नक्कीच त्यांना संपर्क साधा किंवा व्हिडिओ खाली कमेंट करा, आपण त्यांचा नंबर नक्कीच शेअर करू आणि त्यांची कधी असेल टूर्स ते तुम्हाला नक्की नेतील. याच्या पुढचा व्लॉग नक्की बघा, त्यात आम्ही मम्मी पप्पांचं स्वागत केलं आहे. तो व्लॉग नक्की बघा. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.